कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म, वारकरी पंथ पांडुरंग.
सदा नाम घोष, सदा नाम घोष करू हरी कथा, तेने सदा चित्ता समाधान. सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, आनंदे निर्भय डुलत सो. आसो ऐसा कोठे, बर का एकनाथ बाबा, आसो ऐसा कोठे आठवची नाही, मग देहीच विदेही भोगू दशा. सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, आनंदे निर्भय डुलत सो. तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप. आता हे चरण खूप महत्वाचं आहे महाराज शेवटचं. तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप, लागो नेदी पाप पुण्यंगा. सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, आनंदे निर्भय डुलत सो. विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. यम ब्रह्मा वरुणेन्द्र मरुतरुद्र सुन्मंती दिवे सवे वेदे सांग पदक्रमोपनिषदे ग्रायन्ति यम शामगा. ध्यानावस्थगतेन मनसा पश्यन्ति यम योगिनो यत्स्यातं न विदुसुरा सुरगणा देवाय तस्मै नमः. महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुंडलिकाय दातु मुनिद्रय समागत्य तिष्ठन्ति मानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संतांचिया, दुसरे चरण संतांचिया,
दुसरे चरण संतांचिया,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
महाराष्ट्राच्या मातीमध्ये वारकरी संप्रदायामध्ये वेदांती परंपरा संप्रदायातलं अद्वैत तत्वज्ञान सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावं म्हणून ज्यांनी स्वतःचं आयुष्य खर्ची घातलं, जे स्वतःला समजलं ते स्वतःपर्यंत ठेवलं नाही. एकनाथ महाराज, ज्ञानी माणूस स्वतःचा उद्धार करून घेऊ शकतो, परंतु भक्त बर ज्ञानी माणूस फक्त ज्ञानी असेल तर उद्धारापर्यंत पोहोचेल याच्यात शंका आहे. त्याला जर भक्तीची साथ मिळाली नाही तर कदाचित त्याचं जे ज्ञान आहे ते ज्ञान अहंकारात परावर्तित होऊ शकतं किंवा त्या ज्ञानाला अहंकाराचा वारा लागू शकतो आणि तो पथभ्रष्ट होऊ शकतो. पण त्या ज्ञानाला जर भक्तीची जोड मिळाली तर तो त्याचा स्वतःचा उद्धार करून घेऊ शकतो. पण तो फक्त स्वतःचाच उद्धार करून घेऊ शकतो. उद्धार जर स्वतःबरोबर जगाचा करायचा असेल तर त्या भक्तीला कारुण्याने साथ दिली तर उद्धार होत असतो सगळ्याचा. जगाचा उद्धार जर करायचा असेल तर फक्त ज्ञानी करू शकत नाही, फक्त भक्त करू शकत नाही. ज्ञानाला भक्ताला कारुण्याची जोड मिळाली. जीवाची व्याख्या करताना सांगितलं, अविद्या कल्पना अविद्या अधिक तेने झाला जीव, माया अधिक चैतन्य ते झाला ईश्वर. पण महाराज त्या चैतन्याची संगत जर समजा अविद्येने केली तर त्याचा जीव तयार होतो. त्या चैतन्याची संगत जर मायेने केली तर तिचा ईश्वर होतो. पण त्या चैतन्याची संगत जर कारुण्याने केली तर त्याचा साधू होतो. जय मृदुंग वारकरी शिक्षण संस्था, मृदुंगाचं वारकरी संप्रदायाचं परंपरेचं शिक्षण गेल्या बारा तेरा वर्षापासून या आश्रमामध्ये दिलं जातं. आमचे हरिभक्त परायण एकनाथ महाराज पौळ. एकनाथ महाराजांबद्दल जर सांगायचं झालं तर संप्रदायामध्ये काही लोकांची पखवाज वाचतात आणि काही लोकांची पखवाज बोलतात. तर आमचे एकनाथ महाराजांचा पखवाज बोलत असतो, वाजत नाही फक्त. कदाचित एकनाथ महाराज कदाचित या ज्या परिसरामध्ये कार्यक्रम चाललाय ना, या परिसराचं नाव देहरे आहे. मी याची याचा शब्दछेद असा करत असतो, याचा शब्दविग्रह असा करत असतो. देहरेचा अर्थ असा घ्यायचा, जिथं आल्यानंतर देहभाव हरे, जिथं आल्यानंतर देहभाव हरे ते नाव देहरे. आणि त्याच्यात सुवर्ण योग काय माहितीये का महाराज? कदाचित कदाचित या देहऱ्यातल्या एखाद्या टेकडीवरनं, या जयमृदुंग आश्रमाच्या आजूबाजूच्या एखाद्या छोट्याशा टेकडावरनं एखादा दगड जर गरंगळत निघाला ना महाराज, एखादा दगड, तर तो दगड सुद्धा तालात खाली येईल महाराज. आणि जिथं थांबल ना तो समेवर येऊन थांबन. इतकं वातावरण तालमय झालंय महाराज. कारण रोजच महाराज ही ही संग बघा, मी उगा मी काय म्हणतो, मी उगाच एखाद्याला बरं वाटावं म्हणून बोलणार बोलणाऱ्यांपैकी नाही. आपल्याकडे कापूस चोळून इंजेक्शन द्यायची पद्धत नाही महाराज. होईन त्रास पण गुण हा, ह्या पद्धतीने. तर सुंदर वातावरण महाराज. आमचे हरिभक्त परायण कैलास महाराज आहेत, एकनाथ महाराज आहेत, श्याम महाराज आहेत, त्याच्यानंतर अनिल महाराज गरुड, बरोबर, तुषार महाराज आहे त्या ठिकाणी. आता जर समजा वाजवायलाच गरुड असतील, वाजवायलाच म्हणायलाच जर गरुड असतील, म्हणायला गरुड असतील तर नारायण वैकुंठात राहीन का इथे येईल? तिची गाडी तिथं आल्यानंतर. देव जर पाहिजे असेल तर कोणाच्या पाया पडावं लागतं? गरुडाचे पायी. आमचे हरिभक्त पारायण गरुड महाराज माझ्यावरती खूप अत्यंत स्नेह करणारी सर्वच मंडळी, सर्वच मंडळींच्या चरणावरती दंड. हरिभक्त पारायण नकुल महाराज, आमच्या सोमनाथ इंगोलेची सिस्टीम. आता सोमनाथ इंगोलेबद्दल सांगायचं म्हटल्यानंतर महाराष्ट्रात त्यांनी महाराजच ठेवला नाही, महाराज महाराष्ट्रात त्यांनी सप्ताह ठेवला नाही जिथं सोमा वाजवलं नाही. सुंदर गोड सिस्टीम महाराज, सुंदर गोड सिस्टीम. ऐका, कीर्तनाला सुरुवात करण्या अगोदर या कार्यक्रमाच्या बाबतीत मी आता एकनाथ महाराजांशी बोलत होतो. म्हणलं महाराज, रंगनाथ महाराज परभरीकरांचं देहावसन एकोण एकोणऐंशी साली झालं साधारणतः, अठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी ह्या पट्ट्यात झालं. कारण आता छप्पन्नावं त्यांचं पुण्यस्मरण आहे. तुमचं वय वयही छप्पन वर्ष नाही, तुम्ही एक रंगनाथ गुरुजींना बघितलं सुद्धा नाही. मग हा सप्ताह तुमच्याकडे आला कस काय, हे स्फुरलं कस काय तुम्हाला? तर एकनाथ महाराजांनी सांगितलं, महाराजजी आमचे गुरुजी, त्यांचं नाव भाऊ महाराज पाटील. हा, भाऊ महाराज पाटलांचे शेवटचे काही दिवस बरं का महाराज, बरेचसे शिष्य मंडळी, बरेचसे त्यांचे आजूबाजूचे जाणते अजाणते ज्ञानी भक्त सगळे समोर बसलेले होते. आणि महाराज साधूला त्याच्या शरीराचा, त्याच्या आजाराचा आणि त्याच्या प्रपंचाचा कधीच त्याला मोह नसतो आणि त्याच्याबद्दल तो कधीच खेद करत नाही, कधीच खेद करत नाही. ती साधूची खासियत आहे बरं का. परंतु साधूला कायम एक गोष्ट असते, एक गोष्ट गोष्टीच्या बाबतीत त्यांना काळजी म्हणण्यापेक्षा त्याच्या बाबतीत ते, कारण त्यांचा अवतार त्याच्यासाठी झालेला असतो. अवतार तुम्हा धराया कारण
उद्धरया जन जड जीवा, उदराया जन जड जीवा,
उद्धारया जन जड जीवा, उद्धारया जन जड जीवा,
अवतार धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण,
अवतार
धराया कारण, उद्धराया जन जड जीवा, उद्धराया जन जड जीवा,
उद्धराया जन जड जीवा, उद्धराया जन जड जीवा.
वा. अवतार तुम्हा धराया कारण, उद्धाराया जन जड जीवा. कशासाठी आले ते? जड जीवांचा उद्धार झाला पाहिजे. महाराज तुम्ही आम्ही गेल्यानंतर होणार ते श्राद्ध. ऐका, तुम्ही आम्ही गेल्यानंतर होणार ते श्राद्ध. देव जन्माला येतो ते देवाची काय असते? जयंती. तुमचं आमचं श्राद्ध, महात्म्यांचं काय असतं? पुण्यतिथी. का पुण्यतिथी असते माहितीये का? का पुण्यतिथी असते? ते फक्त पुण्यवान असतात म्हणून नाही, ते फक्त पुण्यवान असतात म्हणून नाही, जाता जाता ते तिथी कोणतीही असू तिला पुण्यवान करतात म्हणून पुण्यतिथी. सावता महाराज आमुषाच्या दिवशी गेले, खरं का खोटं? पण ती तिथी सुद्धा तिथी सुद्धा पुण्य का पुण्य घे पुण्यवंत झाली माहितीये का ती तिथी महाराज? त्याचं कारण आहे, जगामध्ये साधू अवतरित होत असतो. अवतरित म्हणजे खाली येणं, अवतरित म्हणजे वरून खाली येणं, आणि उद्धरित होणं म्हणजे खालून वरती जाणं. सर्वसामान्य जीवाला उद्धरित करण्याकरता म्हणजे खालून वरती नेण्याकरता जो वरून खाली येतो त्याला साधू म्हणायचं.